We've been waiting for so long. We've been waiting for this time to begin. We ain't getting any older. I kinda feel a little younger. Run away and embrace the day. The sun is out, won't go away.
अरे कर तुझी बारी.
माझी आहे का?
हा मग तुझीच ना.
तर माझा हत्तीच बाहेर काढतो, खूपच आला. ले बाई.
विहान त्याच्या वडिलांबरोबर चेस खेळण्यामध्ये व्यस्त होता. सो माझा स्टडी करत होता. तर मी चला भाजी घेऊन या, खूप दिवस झाले भाजी घरात नव्हती म्हणून आज भाजी घ्यायला गेली. पंधरा दिवसाची मॅक्झिमम भाजी मी घेऊन येते, जेणेकरून मला सारखं सारखं भाजी घ्यायला जायची गरज नाही लागत. एकटी जाणार होती. हा जो टॉप आहे ॲक्च्युली हा तोच टॉप आहे जो मी मिस्टरांना रिटर्न घ्यायला पाठवला होता आणि मम्मीला ज्या आहे त्या अवस्थेत उचलून तिला <laughs> घेऊन गेली मार्केटला. वांगी, दोन वांगी घेतले, मुळा मुळा घेतला. तर भाज्या घेताना ना मला ज्या ज्या भाज्या हव्यात ना त्या मी सगळ्या घेते आणि मग त्याच्यानंतर मग बीट, काकडी, गाजर किंवा काही अजून असेल ना त्या गोष्टीकडे वळते. त्याच्यावर फ्रूट्स पण घेते. जेव्हा जेव्हा भाजी घ्यायला गेलं की फ्रूट्स मी आवर्जून घेते, कारण की आम्हाला नाश्त्यानंतर फ्रूट्स लागतं. त्याच्यानंतर ना ॲक्च्युली जे काही पालेभाज्या असेल ना त्या मी लगेच निवडून ठेवते, कारण की पालेभाज्या जास्त दिवस राहत नाही. आणि ज्या सुक्या भाज्या असेल ना, जसं उद्या बनवायचं तर मी आदल्या रात्री निवडून ठेवते, कारण की एक सोबत मी सगळंच काही निवडून ठेवत नाही. फुकट तो दोन चार तास ते ताटकळत बसायचं हे मला काही पटत नाही. म्हणून पालेभाज्या असेल तर मी सगळ्या निवडून ठेवते मुलांना मदतीला घेऊन वगैरे. पण अशा फळभाज्या वगैरे असेल तर मी उद्याचं बनवायचं असेल तर आदल्या दिवशी मी बनवते. तर आज मम्मीकडे ॲक्च्युली जेवायचा कार्यक्रम आहे. थर्टी फर्स्टला मिस्टर आले नव्हते, म्हणजे माझे अहो आले नव्हते, म्हणून मम्मीने त्यांना स्पेशली नवीन वर्षासाठी जेवणाचं इन्व्हिटेशन दिलं होतं. तर ते मागून येणार होते, तोपर्यंत मी पुढे जाऊन मी म्हणाले की मी भाज्या वगैरे घेते. त्याच्यानंतर इथून मुलाला पोळी भाजी घेतली, कारण लहान आहे मी त्याला त्याला सगळं मार्केट फिरून आल्यावर मस्त घरी आले आणि मस्त पाणी पिली, कारण की खूप मार्केट फिरल्यानंतर तहान लागली होती चांगली. त्याच्यानंतर काय मस्त जेवण वगैरे केलं. मुलाला पनीरची भाजी बनव घेतली होती आणि चपात्या घेतल्या होत्या आणि आम्ही रेस्टॉरंटमधलं जेवण मागवलं होतं. आणि मस्त जेवण वगैरे झाल्याच्यानंतर आम्ही घरी आलो. तर इथे मुलाला नेहमी व्हिडिओमध्ये यायचं असतं, हॅलो गाईज हॅलो गाईज करायला. <laughs> तर असा हा माझा आजचा दिवस होता. तर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना good bye and good night.